नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. श्री हरिहर केशव गोविंद संस्थान बन आणि बेलापूर खुर्द ग्रामस्थांच्या सहकार्यानं कैलासवासी माधव महाराज भगत आणि तात्यानाना महाराज पुजारी यांच्या प्रेरणेनं बाबानंद महाराज वीर पाटोदेकर यांचे आधिपत्याखाली श्री भक्तराज नागू डांगू पायी दिंडी सोहळा बेलापूर येथून निघाल्यावर आज नगरमध्ये रंगार गल्ली येथे आला असता संपूर्ण डागवाले परिवाराच्या वतीनं दिंडीचं स्वागत करण्यात आलं. ज्येष्ठ नेते किशोर डागवाले आणि आशा डागवाले यांनी दिंडीचं पूजन केलं आणि दिंडी प्रमुख बाबानंद महाराज वीर पाटोदेकर यांचा सन्मान केला. यावेळी रोहन डागवाले, सुनील सूर्यवंशी, नितीन भंडारे, अरुण दिकोंडा, सोना डागवाले, सविता डागवाले, रिकिता गवळी, सोनाली डागवाले, राहुल डागवाले, नितीन डागवाले, यश डागवाले, वारकरी, स्थानिक नागरिक उपस्थित होते. दिंडीला यावेळी चहा आणि नाश्ता देण्यात आला. प्रतिनिधी महेश कांबळे, MK न्यूजसाठी अहमदनगर.
हरिहर केशव गोविंद भगवान परमात्म्याचं अधिष्ठान असणारं, जिथं भगवान विष्णूजी आणि भगवान शिवजी एकाच मंदिरात जे अधिष्ठान आहे असं असणारं हरिहर केशव गोविंद बन बेलापूर बन त्या ठिकाणावरनं आता हे 13वं वर्ष आहे की श्री क्षेत्र भुवैकुंठ असणारं पंढरपूरला हा दिंडी सोहळा असंख्य वारकऱ्यांच्या समेत त्या ठिकाणी जातो. आणि आज या ठिकाणी आम्हा सर्वांचे असणारे प्रेमी आणि श्री किशोरजी डागवाले साहेब की जे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष भाजपा OBC मोर्चा, त्यांनी खऱ्या अर्थाने आमच्या या दिंडीचा 4-5 वर्षापासून जे काही सेवा करतात त्या सेवेसाठी आम्ही वारकरी मंडळी सर्व भारावून जातो. ते मात्र या ठिकाणी वारकऱ्याला कुठं ठेवू का कुठं नाही असे करतात आणि ते उरकून आम्ही मात्र इथनं पुढं चिपाडीवाळात बागल साहेबाकडे मुक्कामी जातो. आणि खऱ्या अर्थाने एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजे दशमीला हा दिंडी सोहळा पंढरपूरला पोहोचतो. या ठिकाणी सर्व वारकरी स्वयंसिद्ध पाळतात. पुढं झेंडेकऱ्याच्या पुढं एकही वारकरी जात नाही, त्याच्या पाठीमागं विनेकरी असतो आणि विनेकऱ्याच्या पाठीमागं आमच्या महिला भगिनी वारकरी असतात आणि त्या ठिकाणी अखंड भजन वाटाणे चालू असतं. विष्णू सहस्रनाम, गीतापाठ, प्रवचन, कीर्तन आदी सर्व कार्यक्रम या दिंडी सोहळ्यामध्ये होतात. आणि या ठिकाणी वारकरी एकादशीच्या दिवशी तिथला कार्यक्रम द्वादशीला काला घेतल्यानंतर परत मात्र तिथनं परतीच्या प्रवासाला लागतात. जय हरी.